खरं तर गेले 15 दिवस मी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावात जातो आहे, त्या ठिकाणी भेटी घेतो आहे, बैठका करतो आहे. याला थोडंसं राजकीय भाषेत व्हिस्पर कॅम्पेनिंग म्हणतात त्याला, तर तेच मी करतो आहे आणि त्या ठिकाणी जातो आहे. आज तालुका संभ्रमित आहे. तालुक्याच्या लोकांचं अनेक जणांचं म्हणणं आहे की अरे तुम्ही तिघंजण तयारी करताय, मग एकास एक झाली तर निवडणूक जिंकली जाऊ शकते, मग एकास तीनला चारला अवघड आहे बाबा. आणि विद्यमानांची दहशत एवढी आहे की मग नको, आम्ही या त्यांच्या विरोधात जाणार नाही किंवा बघा आम्हाला तर बदल करायचा आहे. जसं कालची खासदारकीची निवडणूक ही जनतेने हातात घेतली आणि जनतेने हातात घेतल्यामुळं जरी नेते मंडळी एका बाजूला गेले असले तरी त्या निवडणुकीत जनतेने तिचा निर्णय दिलेला आहे. तर आज लोकांमधला जो संभ्रम आहे की 3-4 झाले तर हे होईल ते होईल मग परत तेच, हा जो मुद्दा आहे हा खोडण्यासाठी मी लोकांमध्ये जात असतो. त्याच्यामधला तुमच्या प्रश्नाचं उत्तर पहिलं देतो आणि नंतर मग 3 लोकं राहिल्यावर काय याचं पण उत्तर त्यामध्ये येणार आहे. तर त्याच्यामध्ये माझं म्हणणं एकदम क्लिअर आहे की जर अतुल देशमुखांना या प्रक्रियेमध्ये पवार साहेबांनी विश्वास देऊन जर तिकीट दिलं तर मी ही निवडणूक तुतारी या चिन्हावर लढणार आहे. साहेबांना वाटलं की हा योग्य ताकदीचा नाही, माझ्यातही काही उणीवा असू शकतात, तर सगळ्या गोष्टींचा विचार करून जर नाकारलं गेलं तर प्रामाणिकपणे पवार साहेब जो उमेदवार देतील महाविकास आघाडीचा त्याचं काम करायचा निर्णय मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेतलेला आहे. समोरच्या बाजूने दिलीप मोहितेंच्या विरोधात आहात का, तर आम्ही आहोत म्हणूनच या बाजूला आलो आहे. त्यामुळे आमचा निर्णय अगदी क्लिअर आहे. दुसरा विषय राहिला लोकांच्या मनातला जो मी माझ्या बोलण्यातून आला आहे किंवा 3 लोकं राहिली तर काय आणि 4 लोकं राहिली तर काय, तर या तालुक्यात मला नाही वाटत की मला वाटतं नारायणप्पा आणि दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या निवडणुकीनंतर एकाच एक निवडणूक झाली, अशी झालेलीच नाही आहे. तर जी मध्ये 14 निवडणूक झाली त्यावेळेस पण 3 उमेदवार होते आणि तिन्ही लोकं ताकदीची होती. तर त्याच्यामध्ये एका उमेदवाराला 16,000 मतं पडली भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरती. तर त्यांचं काम कमी होतं का, तर नव्हतं. त्यांच्यात काय उणीव होती का, तर नव्हतं. पण लोकांचं त्यावेळेस असं ठरलं होतं की यावेळेस आपल्याला मोहिते पाटलांना मतदान द्यायचं नाही आणि आपल्याला सगळं मतदान आपल्या एकाच माणसाला द्यायचं आहे, तर ते कोणाला द्यायचं तर ते सुरेश भाऊ गोरेंना द्यायचं आहे. आणि त्या मुद्द्यावरती तालुका एकवटला होता आणि त्या पद्धतीने मतदान झालं. जरी 3 लोकं असली तरी त्याच्यामध्ये निर्णय निकाल असा झाला की सुरेश भाऊंना 1,03,000 मतं पडली त्यावेळेस. आजही तुम्ही पहा, रामदास ठाकूर, अशोक खांडेभराड, राजू जवळेकर यांनी त्यावेळेची त्याच्या अगोदरची 2009ची निवडणूक लढली होती. त्यावेळेस पण 1 लाख मतं यांच्या विरोधातच होती. तुम्ही काल परवाची निवडणूक झाली तिच्यात 1,16,000 मतं एका बाजूला आहेत. आता निवडणुकीत प्रत्येक निवडणुकीत खासदारकी पाहिली आणि आमदारकी पाहिली तर या तालुक्याचा विद्यमानांच्या विरोधातला कल जो आहे तो साधारणतः 1 लाख मताच्या पुढे. अगदी मी, सुरेश भाऊ आणि मोहिते पाटील आमची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये देखील आमच्या दोघांची मतं, सुरेश भाऊंची आणि माझी, ही 16,000 आहेत, 1,16,000. एकंदरीत कल तो आहे. तर पब्लिकला आणि याला म्हणजे गाव पातळीवर गावगाड्यात काम करणाऱ्या मोहिते विरोधातल्या लोकांना आपल्या या माध्यमातून मी एक संदेश देऊ इच्छितो की पुढाऱ्यांनी जरी काही केलं, त्यांना जे काय वाटेल ते, पण आपण आपलं मत एकाच माणसाच्या पारड्यात जर टाकलं की जो निवडून येऊ शकतो आणि तेवढे गाव पातळीवर काम करणारे जे सरपंच आजी माजी आहेत, सोसायटीचे मेंबर आहेत, जे विरोधक म्हणून वर्षानुवर्ष काम करतात, ज्यांना वाटतं की हे नकोत, असे लोक जाणकार आहेत की गाव पातळीवर जर त्यांनी ग्रामपंचायतचा पॅनल केला तर तो पॅनल करत असताना त्यांना अचानक वाटलं की बा 3मध्ये हे 2 निवडून येतात, हा निवडून येत नाही, पण ह्याला मतं टाकल्यावर निवडून येतो, तर तो ते निर्णय घेतात. त्यामुळे जो माणूस यांना पाडू शकतो त्याच्या पाठीमागं जर गावगाड्यातला त्या ठिकाणी बूथवरचा माणूस उभा राहिला आणि त्याचं मतदान त्या माणसाच्या मागं यांनी उभं केलं तर निश्चित त्या ठिकाणी विजय होईल. आणि विजय कोणाचा करायचा तर जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याचाच आपल्याला विजय करायचा.